नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी अल्तमास खान यांची रिपोर्ट. डफडे वाजाव आंदोलन ने खामगाव हादरले. फाटकपुरा परिसरातील नागरिकांचा संताप उसळला. नगरपरिषदेला जाग आणण्यासाठी डफडे ठोकले. खामगाव आज 28 ऑक्टोबर 2025 रोजी खामगाव नगरपरिषदेच्या निष्क्रियतेविरोधात आज फाटकपुरा परिसरात डफडे वाजाव आंदोलन ने अक्षरशः खामगाव हलवून सोडलं. गेल्या अनेक दिवसांपासून परिसरात साचलेली घाण, ओसंडणारे नाले आणि वाढत्या आजारपणामुळे त्रस्त नागरिक अखेर रस्त्यावर उतरले. डफडे ठोकून नगरपरिषद प्रशासनाचा निषेध नोंदवला. नागरिकांचा प्रश्न, शहर स्वच्छता कुठं हरवली? फाटकपुरा येथील माजी नगरसेवक मोहम्मद आरिफ अब्दुल लतीफ पहेलवान यांनी दिनांक ऑक्टोबर 28 रोजी नगरपरिषदेला सादर केलेल्या निवेदनात प्रशासनाच्या ढिलाईचा पर्दाफाश केला आहे. त्यांनी नमूद केले की सफाई कामगार किशोर मोती जरिया यांना कामावर परत घेण्याची मागणी आम्ही 10 ऑक्टोबरलाच केली होती, पण नगरपरिषदेने दुर्लक्ष केले. परिणामी आमचा परिसर घाणकचऱ्याने भरून गेला आहे आणि नागरिक आजारी पडत आहेत. फाटकपुरा बनले घाणकुंड, आरोग्य धोक्यात. निवेदनानुसार फाटकपुरा परिसरात गेल्या काही दिवसांपासून रस्त्यांवर कचऱ्याचे ढीग होऊन राहिले आहेत. नाले तुडुंब भरले असून त्यातून दुर्गंधी, माशा व डासांची उत्पत्ती वाढली आहे. लहान मुलं आणि वृद्ध नागरिक आजारी पडत असून संपूर्ण भागात अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलं आहे. कारवाई नाही म्हणून आंदोलन. नगरपरिषदेच्या या निष्क्रिय भूमिकेमुळे आज नागरिकांनी स्वतःचं पुढाकार घेत डफडे वाजाव आंदोलन छेडले. जर प्रशासनाने कानाडोळा केला तर पुढचा टप्पा महिलांचा मोर्चा नगरपरिषद कार्यालयावर काढण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. आम्ही शांत आहोत, पण गप्प नाही. आमचा संयम संपत चाललाय. आंदोलनाचे नेते मोहम्मद आरिफ लतीफ पहेलवान यांचे विधान. आंदोलनामागील ठोस भूमिका. या निवेदनावर परिसरातील रहमत खान पाडिकन, अनीस खान, अजमल खान, मेहताब बी, सायरा बी, फुरकान खान, नसीर खान यांच्यासह 15 नागरिकांनी स्वाक्षऱ्या करून आंदोलनाला पाठिंबा दर्शविला आहे. नागरिकांची मागणी एकच, सफाई तातडीने सुरू करा, अन्यथा आमचं आंदोलन आणखी तीव्र होईल. नागरिकांचा इशारा, महिलांचा मोर्चा नगरपरिषदेकडे. नागरिकांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर 2 दिवसांत आमच्या परिसरात स्वच्छतेची व्यवस्था केली नाही तर महिलांचा मोर्चा नगरपरिषद कार्यालयावर आणला जाईल. त्यातून उद्भवणाऱ्या परिस्थितीची जबाबदारी प्रशासनावर असेल. निष्कर्ष, फाटकपुरा परिसरातील अस्वच्छतेचा प्रश्न हा केवळ एका वॉर्डपुरता मर्यादित नाही.
तर संपूर्ण खामगाव नगरपरिषदेच्या निष्क्रियतेचं प्रतीक बनला आहे. डफडे वाजाव आंदोलन हे नागरिकांचं जागृतीचं प्रतीक ठरत असून नगरपरिषदेने जर आताही कानाडोळा केला तर पुढील काही दिवसांत खामगावमध्ये नागरिकांचा रस्ता मोर्चा उसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. डफडे वाजले, आता प्रशासन जागं होणार का? खामगावकरांचा प्रश्न अजूनही कायम आहे.
28/10/2025 को सीओ साहब को खामगांव नगर पालिका को एक निवेदन दिया था कि एक कर्मचारी किशोर, इसको फाटकपुरा प्रभाग नंबर 11 क्या इसकी बदली करे तुमने, इसकी मांग की थी, ये मांग हमारी पूरी नहीं हुई, तो आज हम नगर पालिका को जगाने के वास्ते दफड़ा बजा आंदोलन कर रहे हैं. और इस पे भी हमारी मांग, अगर सीओ साहब तानाशी अगर कर रहे होंगे, मानमानी कर रहे होंगे, तो ये हम कभी भी ये होने देंगे नहीं थे, कभी मुसलमानों के साथ में सौतेलापन नहीं होने दे देंगे, क्योंकि मुसलमानों के बस्ते का इतना बुरा हाल है कि आज मच्छरों ने आतंक मचा के रखा है. दवाखानों में फाटकपुरे के बच्चे भर्ती है, उसमें सीओ साहब की नज़र नहीं है. आज हमको एक महीना होते आ रहा हमने निवेदन दिए, लेकिन हमारी कोई सुनवाई नहीं है. आज हम 2 दिन में हमारी अगर मांग नहीं पूरी होती तो यहाँ पे हम लेडीज़ का धड़क मोर्चा लाके यहाँ पे नगर पालिका में पूरा कचरा फेंक के ऐसा करेंगे और इसकी जिम्मेदार नगर पालिका रहेंगी. इसकी चुनौती ऐसे हम सब फाटकपुरे के रहवासी और हम आरिफ पहलवान देते हैं.